श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या चैत्र पौर्णिमा आलेली आहे. उद्या बारा एप्रिल शनिवार हनुमान जन्मोत्सव म्हणजेच हनुमान जयंती आहे आणि वणी येथील सप्तशृंगी देवीची यात्रा पण आहे. तर या कलियुगात चिरंजीव हनुमान देवीची जर आपण देवाची उपासना आपल्याला लवकरात लवकर फळाला येते पहा. तर मग आपल्या ह्या हनुमानाची आपल्याला ह्या हनुमान जन्मोत्सवानिमित्त हनुमानाची काही आपल्याला प्रभावी सेवा करायची आहे पहा आणि हनुमानाला अर्पण करायचे आहेत पहा काही आवडीच्या वस्तू. आता हनुमान जे आहेत ते आपल्याला पहा, आपण जसं हनुमानाची आपल्याला लवकर लवकर म्हणजे आपण म्हणतो की या कलियुगामध्ये लवकर प्रसन्न होणारे देवता हे हनुमान आहेत आणि हनुमाना जे आहेत तर ते आपल्या राम म्हणजे श्रीरामांचे भक्त आहेत पहा. तर त्यामुळंच आपल्याला या हनुमान जन्मोत्सवानिमित्त म्हणजे पहा हनुमान जयंतीनिमित्त आपल्याला हनुमानाची प्रभावी सेवा तर करायचीच करायची आहे. पण हनुमान जे ज्यांना भगवान मानतात त्यांचे तर त्यांच्या श्रीरामांची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. पहिले श्रीरामांची सेवा करायची आणि मग आपल्याला हनुमानाची सेवा करायची आहे पहा. तर या श्रीरामांची आपल्याला कोणती सेवा करायची आहे तर हे हनुमान जन्मोत्सव आहे. तर या हनुमान जयंतीच्या दिवशी आता बरेच जण पहा हनुमान जन्म होईपर्यंत म्हणजेच पहा रामनवमीपासून आपल्याला या हनुमान जयंतीपर्यंत या आपल्या रामरक्षा स्तोत्राचं पठण करतात. आता अकरा अकरा वेळा पठण केलं जातं पहा रामरक्षेचं. पण आता आपण आठ दिवस जरी नाही सेवा केली पहा, आपण संसारिक माणसे आहोत आणि आपल्याला दर दररोज ही सेवा जरी करणं शक्य नसेल तरी आपण या नुसत्या हनुमान जयंतीच्या दिवशी जरी ह्या सेवा केल्या तरी पण चालेल. आता ह्या सेवा तुम्ही अगदी सकाळीच करायच्या आहेत का असं काही नाही, आपण संध्याकाळी पण ह्या सेवा करू शकतो. आता हनुमानांचा जो जन्म आहे ना तो जन्म सूर्योदय झाला की त्यानंतर पहा लगेच आपण हनुमानांचे पूजन वगैरे सुरू करतो. म्हणजेच पहा हनुमानांचे आपण त्यांची पूजा करतो, मग आपण रामरक्षा वाचायला सुरुवात करतो. म्हणजे पहा असे आपण सेवा करत असतो. म्हणजेच आता आमच्याही गावाला पहा हनुमानाची यात्रा असते. आता काही ठिकाणी हनुमानांचा सप्ताह असतो, म्हणजेच पहा असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं असतं. तर आमच्या गावाला काय करतात, आता अगोदर तीन चार दिवसांपासून कावडीला लोकं गेलेले असतात पहा, म्हणजे अशा विविध नद्यांचं पहा पंढरपूर, पैठण अशा ठिकाणावर पाणी आणलं जातं आणि त्याने आपल्या मारुतीला स्नान म्हणजेच पहा आंघोळ घातली जाते त्या कावडी आणलेल्या पाण्यातून. आणि त्यानंतर मग हनुमानाचा जन्म साजरा केला जातो. मग रामरक्षा, त्यानंतर पहा आपण मारुती स्तोत्र. आता हे जे रामरक्षा मारुती स्तोत्र आहे ना, हे सगळं नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, तुम्हाला त्यामध्ये हे भेटून जाईल. तर हे रामरक्षा आणि हनुमान स्तोत्र जे आहे ते मारुती स्तोत्र, तर ते मारुती स्तोत्र तुम्ही आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामधूनच घ्यायचं आहे. आता रामरक्षा तुम्ही एकदा जरी म्हटली ना तरी पण बास झाली. आणि त्यानंतर पहा तसं तर अकरा वेळा म्हणा, जेवढी जास्त सेवा करू ना तेवढी या दिवशी अनेक ही अशी जी विशिष्ट तिथी असते ना त्या दिवशी आपली सेवा सिद्ध होत असते. आता बऱ्याच वेळेला पहा आपण पाहतो की आता उद्या हनुमान जयंती आहे तर भरपूर घरामध्ये हनुमान जयंती आहे, त्यानिमित्ताने रामरक्षाही म्हटलं जाणार, परत मारुती स्तोत्रही म्हटलं जाणार, त्यामुळेच आपल्या त्या सेवा सिद्ध होत जातात, म्हणजेच पहा आपल्याला त्याचे फळ भेटत जातं. तर आता तुम्ही पहिलं रामरक्षा म्हणणार, त्यानंतर अकरा वेळा मारुती स्तोत्र. मारुती स्तोत्र म्हणजेच पहा हनुमान स्तोत्र, भीमरूपी वज्र हनुमान मारुती हे जे आहे तर ते आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे पहा. आणि त्यानंतर आता बजरंग बाण, बजरंगी बाण जे आहे त्यासारखी इथं प्रभावी सेवाच नाही. रोज तुम्ही झोपताना बजरंगी बाण हे ऐकून झोपलं तर तुमचा म्हणजे जो त्रास आहे ना, जो टेन्शन आहे ते सगळं तुमचं कमी होतं आणि मारुतीराया तुमच्या आयुष्यामध्ये जे काही त्रास चालू आहे तो सुद्धा कमी करतात पहा. तर यानंतर आपण संकटनाशन हनुमान स्तोत्र जे आहे, संकटनाशन हनुमान स्तोत्र. आता हे जे मी तुमच्या सांगितल्यात ना संपूर्णच्या सेवा की तुम्हाला पहिल्यांदा रामरक्षा म्हणायची आहे, त्यानंतर मारुती स्तोत्र म्हणायचं आहे आणि नंतर तुम्हाला हनुमान चालीसा घ्यायची आहे. पहा तुम्हाला रामरक्षा एक नंबरला म्हणायची आहे, ती एकदा म्हटलं तर चालेल तुम्हाला. त्यानंतर मा मारुती स्तोत्र म्हणायचं आहे, ते तुम्ही छो थो छोटं आहे अगदी, त्यामुळे तुम्ही अकरा वेळा किंवा तुम्हाला जमेल तेवढ्या वेळा म्हणा. त्यानंतर हनुमान चालीसा एकदा घ्यायची आहे आणि नंतर घ्यायचं आहे आपल्याला बजरंगी बाण. बजरंगी बाण झालं की संकट नाशन आपल्याला पहा हनुमान स्तोत्र म्हणायचं आहे पहा, ते खूप खूप लाभदायक आहे. आणि त्यानंतर आपल्याला पहा आपल्याला हनुमान वडवानल स्तोत्र, म्हणजे हे जे सेवा आहेत ना पुढच्या काही हनुमान वडवानल स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकातच आहे. हनुमत बिसान स्तोत्र पहा, लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र आणि पंचमुखी हनुमान कवच स्तोत्र हे असे जे स्तोत्र आहेत हे पण आपल्याला हनुमानाचे वाचायचे आहेत पहा. फक्त आता तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये हनुमान चालीसा नाही, बजरंग बाण नाही आणि रामरक्षा तर आहे त्यामध्ये, तर तुम्हाला जे त्याच्यामध्ये आहेत तेवढे वाचायचे आहेत, दुसरे तुम्हाला जिथे अवेलेबल होते तिथून तुम्हाला त्या सेवा करायच्या आहेत. सेवा करण्याला खूप खूप असं महत्त्व असतं. अनेक म्हणजे पहा ज्या वेळेला आपण एकत्र येऊन एकजुटीने सेवा करतो. आता या हनुमान जयंतीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये ह्या सेवा केल्या जातात, त्यामुळे आपल्याला त्याचं फळ भेटत जातं. आता बऱ्याच जणांना हनुमान चालीसा वाचण्यासाठी पहा इथून सुरुवात करू शकतात. हनुमान जयंतीपासून आपण रोज आपल्या घरामध्ये हनुमान चालीसा वाचण्याला सुरू करतो. हनुमान चालीसा पुरुषांनी सेवा जर केली तर अतिशय उत्तम. पहा पुरुषांनी सेवा असं काही नाही बरं का की फक्त पुरुषांनीच केली पाहिजे, महिलाही वाचू शकतात. महिलांनी जरी हनुमान चालीसा वाचले तरीही काही अडचण नाही, वाचली तर अतिशय चांगलीच आहे. त्यानंतर पहा आपण श्रीराम जय राम जय जय राम हा कोट आपण जो हा मंत्र आहे तर हा आपण मा महा रामनवमीच्या दिवशीसुद्धा आपण हा मंत्र घेतला होता. अखंड दिवसभरामध्ये आपल्याला जेवढा म्हणता येईल तेवढा आपल्याला तो म्हणायचा आहे. तसंच आपल्याला आता ह्या हनुमान जयंतीच्या दिवशी पण तुम्ही म्हटलात तरी पण तो मंत्र म्हणजे तुम्हाला पा तारणारा मंत्र आहे, तो काही असा कुठलाही मंत्र नाही आहे आणि त्या मंत्राचा सगळ्यांना अर्थ माहीत आहे, त्यामुळं ते तुम्ही सर्वांनी तो जरी म्हटला मंत्र तरी पण चालेल. असं काही नाही आहे की हा मंत्र फक्त हनु रामनवमीच्या दिवशीच म्हणायचा होता, तुम्ही आज पण म्हणू शकता. तुम्ही ह्या सगळ्या हनुमानाच्या सेवा करा, ह्या सेवेचं तुम्हाला नक्की म्हणजे नक्की फळ भेटणार. आता हे झालं की तुमच्या कोणत्या प्रभावी सेवा होत्या, तर सेवा संपल्या तर हनुमानाला अर्पण काय करायचं आहे पहा आपल्याला. तर हनुमानाला रुईच्या पानाचा हार तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे रुई, आता ती ती असतो त्याला ला आख पण म्हटलं जातं. पहा कधी ते लाल रंगाचे कधी पांढऱ्या रंगाचे फुलं त्याला येत असतात, म्हणजे पहा गुलाबी गुलाबी पांढरे पांढरे. तर त्या रुईचे आख रुईचे तुम्हाला पानांचा आपल्याला हार घालायचा आहे पहा या मारुती जन्माच्या दिवशी. आणि त्यानंतर मग तुम्हाला केशरी फूल वगैरे जे मिळतील तुम्हाला ते केशरी रंगाचे फूल वगैरे अर्पण करायचे आहेत मारुती रायाला. आणि तुम्हाला नैवेद्य नैवेद्य जो आहे ना तर आपल्याला गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गूळ पहा नै केशरी रंगाचा आहे त्यामुळं गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपल्याला हे हनुमान जे आहेत तर यांना गूळ फुटाण्याचा नैवेद्य जर नाही तुम्हाला शक्य झाला तर तुम्ही बुंदीचे पहा केशरी बुंदीचे लाडू पण नैवेद्य म्हणून दाखवू शकता. त्यानंतर केशरी रंगाचा तुम्ही रवा जो आहे ना तो बनवून पहा, म्हणजे किंवा केशरी रंगाचा तुम्ही भात पण बनवून तुम्ही दाखवू शकता नैवेद्य म्हणून. तुम्हाला जो शक्य होईल तो, किंवा तुम्ही सगळे नैवेद्य दाखवले तरी पण चालेल. केशरी रंगाचा भात चालेल, शिरा चालेल, किंवा मग केशरी रंगाचा बुंदीचा लाडू चालेल, किंवा गुळ फुटाण्याचा साधा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. तर आता हे झालं तुम्हाला हनुमानाला अर्पण करायच्या वस्तू पहा. तर की काय वस्तू अर्पण करायच्या त्यांच्या आवडीच्या, की तुम्हाला त्यांना फुलं वगैरे मी तुम्हाला सांगितलं की रुईच्या पानाचा हार वगैरे घालायचा आणि त्यांना नैवेद्य म्हणून काय अर्पण करायचं ते पण झालं. आता जे आपल्याला हनुमान आहेत ना हे पा आपल्याला काय प्रदान करतात, म्हणजे हे कशाचे प्रतीक आहेत हनुमान, तर पहा हनुमान हे बल, बुद्धी, शक्ती, युक्ती, भक्ती यांचे प्रतीक आहेत पहा भगवान शंकराचे. त्यामुळेच आपल्याला पहा अकरा महारुद्रांची एकवटलेली शक्ती म्हणजेच हनुमान होय.
तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. हनुमानाचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे आणि हनुमानाला त्यांच्या आवडीच्या वस्तू पण अर्पण करायच्या आहेत. या संदर्भातच आज आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत.